अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतोय महाराष्ट्र समाचार न्यूज. नारेगाव येथे मंत्री अतुल सावे यांच्या आमदार निधीतून विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती.
मी सांगतो पुराणा तुम्हाला सिटी इंजिनियरला बोलून घे, त्याच्याकडून आपण बोलून काय करू, बजेट करू. हां, बजेट करून त्यांनी काय ते आपण काय करू, असं करून करू. ठीक आहे. नगरमध्ये नारेगाव या भागामध्ये अनेक वर्षापासून मागणी होती. हा गुंठेवारी भाग असल्यामुळे महापालिकेच्या माध्यमातून काही कामं होत नव्हती, पण आज जवळजवळ 1 कोटी 75 लाख रुपयाच्या कामाचं आम्ही आज सगळीकडे भूमिपूजन केलेलं आहे, ज्यामध्ये ड्रेनेजचं आहे, स्मशानभूमीचं सुशोभीकरण आहे, मंदिराला सभागृह आहे आणि रस्त्याची, असे टोटल 1 कोटी 75 लाखाच्या कामाची आज आम्ही इकडे भूमिपूजन केलेलं आहे. आणि मला नक्कीच खात्री आहे, पुढच्या एक महिन्यात ती सगळी कामं कंप्लीट होतील आणि या भागातील नागरिकांच्या ज्या काही समस्या होत्या त्याच्यात आम्ही लक्ष आणि अजूनही काही समस्या असतील त्या नक्कीच त्याच्यामध्ये लक्ष घालून ड्रेनेज असो, रस्ते असो किंवा अजून काही विषय असतील तर त्याच्यामध्ये नक्कीच लक्ष घालून आम्ही काम करू.
विकास कामाचं भूमिपूजन साहेबांच्या हस्ते झालं, काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी आमच्या नारेगावमध्ये या राज्याचे कर्तव्यदक्ष कॅबिनेट मंत्री नामदार अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून 1 कोटी 65 लाख रुपयाचे कामं आज आमच्या या नारेगाव वार्डामध्ये झाले. आणि हे कामं होत असताना आमच्या गावकऱ्यांना अत्यंत आनंद या ठिकाणी झाला, कारण काही भागांमध्ये नागरी सुविधाचा फार मोठा अभाव होता. परंतु वेळोवेळी मी, माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी कार्यकर्ते, आमच्या या ठिकाणी असणाऱ्या 14 शाखा भारतीय जनता पार्टीच्या तिथले सगळे अध्यक्ष, त्यांचे सर्व कार्यकर्ते गेली विधानसभेपासून साहेबांच्या पाठलाग करत या ठिकाणी आज आम्ही या विविध कामाचे उद्घाटन साहेबांच्या हस्ते केले. आणि हे उद्घाटन होत असताना खरोखरच आमचे नारेगाव वार्डातील सर्व 18 पगड जातीतील सर्वच नागरिक आज अत्यंत खुश झाले. आज तुम्ही बघितलं, काल साहेबांनी आम्हाला 5 वाजता प्रोग्राम दिला की उद्या तुमच्या वार्डातलं उद्घाटन आहे.
आणि आम्ही थोडके फोन केले, परंतु या ठिकाणी आज 500 गावातील नागरिक, महिला, या ठिकाणी नरेंद्र स्वामींच्या महिला, स्वामी समर्थांच्या महिला, स्वाध्यायांच्या महिला, संप्रदायाच्या भजनातल्या महिला, अशा अनेक स्तरातल्या महिला या ठिकाणी या उद्घाटनाला आल्या. आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आले आणि या गावातील नागरिक आले. आणि हे कामं होत असताना मी खरोखरच सावे साहेबांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की अनेक दिवसापासून नारेगाव हे सलम एरियात येत होतं आणि या ठिकाणी अनेक रस्ते नव्हते, सभागृह नव्हते, ड्रेनेज नव्हत्या, अशा नागरिक समस्या अनेक या ठिकाणी होत्या. परंतु सावे साहेबांनी ते लक्षात घेतलं आणि या ठिकाणी आज 1.75 कोटी रुपयाचे जवळपास उद्घाटन केले आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे, अजून 1.5 कोटी रुपये ते आम्हाला मार्चच्या आतमध्ये देणार आहे आणि राहिलेले कामं सुद्धा मार्चपर्यंत आम्ही या ठिकाणी पूर्ण करू. आणि त्यानंतर अनेक नागरिक समस्या, मग ते राशनची कार्डची समस्या असेल, अनेक सरकारी ज्या काही योजना आहे, महाज्योतीचे छोटे छोटे लोन असतील, त्या लोनच्या माध्यमातूनही साहेबांनी फार मोठा मेळावा या शहरात परवा घेतला. आमच्या नारेगावातूनही जवळपास आज आम्ही 100 ते 150 महाज्योतीच्या माध्यमातून आहे अनेक विविध विकास महामंडळातून 1 लाख ते 15 लाखापर्यंत कर्ज या गावातील 9 तरुणांना देणार आहोत. मी त्यासाठीच हे ऑफिस खोललं. आम्ही सर्व प्रक्रिया करतोय. या ठिकाणाहून जे काही सुशिक्षित बेरोजगार आहे, मग ते अनेक जातीतले, त्या सर्व जाती धर्मांच्या लोकांना या विविध महामंडळातून त्यांना छोटा छोटा उद्योग करण्यासाठी आम्ही साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लोनची सुद्धा प्रोसेस हाती घेतलेली आहे. आमच्या जिल्ह्याचे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष शितळे साहेब देवगिरी बँकेचे चेअरमन आहे. माझं त्यांच्याशी बोलणं झालं, त्यांना मी विनंती केली, साहेब कमीत कमी 400 पोरांचं आमचं लोन तुम्हाला देवगिरी बँकेच्या माध्यमातून जास्त डॉक्युमेंट न घेता जे कायदेशीर आहे एवढेच पेपर घेऊन तुम्ही आम्हाला लोन द्या. त्यांनी त्या गोष्टीला दुजारा दिला. त्यांनी सांगितलं की नाना तुम्ही व्यवस्थितशीर फायली आमच्या सिडको शाखेला दाखल करा, मी त्या ठिकाणाहून तुमच्या 300-400 लोकांना, 9 तरुणांना, युवतींना मी लोन देतो. मी तुमच्या माध्यमातून सर्व गावातील 18 पगड जातीतील अनेक विविध महामंडळ या ठिकाणी शासनाचे आहे आणि शासनाने त्याला प्रत्येक महामंडळाला या ठिकाणी पैसाही दिलेला आहे. तर मी तरुणांना विनंती करतो की आपण रोजगार करण्याऐवजी रोजगार निर्मिती व्हा आणि छोटे छोटे लोन घेऊन आपण स्वतःचे उद्योग करा, जेणेकरून तुम्ही उद्योजक बनाल, या भारत देशाला, या राज्याला तुम्ही सक्षम कराल. कारण नरेंद्र मोदींचा नारा आहे की आपण स्वतः आपल्या देशाचं प्रोडक्ट निर्माण करून आपल्याला आत्मनिर्भर व्हायचंय. म्हणून मी पुन्हा आवाहन करतो की आत्मनिर्भर होण्यासाठी जे सुशिक्षित बेरोजगार तरुण मुलं आहे यांनी पुढं आलं पाहिजे. कुठेही 1000, 15,000, 10-15 हजाराची नोकरी करण्यापेक्षा छोटे मोठे उद्योग त्यांनी या ठिकाणी केले पाहिजे. मी त्यांना आवाहन करतो की मी त्यांना सावे साहेबांच्या माध्यमातून, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या माध्यमातून मी 100% या 9 तरुण मुलांना या ठिकाणी न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या प्रसंगी सांगतो. आज तुम्ही सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल तुमचे सर्व पत्रकारांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
त्यांना एक प्रश्न असा होता, तर कोणत्याही वार्डामध्ये मूलभूत सुविधा मिळवायची असेल तर त्याला नगरसेवक महत्वाचा असतो. पक्षा आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत, पक्षाने तुमच्यावर जबाबदारी दिली तर तुम्ही निवडणुकीस तयार आहे का?
हे बघा, आता पक्ष जसा आदेश देईल तसं आम्ही काम करू. निवडणुकीला मला जर सांगितलं उभा राहा तर मी 100% उभा राहील. थांबा म्हटले साहेब तर थांबेल. परंतु एक निश्चित आहे, भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक या प्रभागातून आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण आहे, कालच्या विधानसभेला बघितलं, कधी नव्हे एवढी मतं या ठिकाणी 3500 मतं आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून सावे साहेबांना दिले. आतापर्यंत त्यांनी तिसरी निवडणूक ही लढली, एवढे मतं कधीच साहेबांना पडले नव्हते. परंतु आमच्या गावातील सगळे 18 पगड जातीतले सर्व हिंदू बांधव एकत्रित झालो आणि त्यांनी भरभरून सावे साहेबाला मतं दिले, म्हणून भरभरून सावे साहेब सुद्धा आम्हाला या ठिकाणी निधी देत आहे. हेच त्याचं नांदी आहे. आणि तुम्ही विचारलं की नगरसेवक नसताना कामं झाली, तर कार्यकर्ता जर चांगला असला ना तर नगरसेवकाची सुद्धा गरज नाही. त्या कार्यकर्त्याचं एक इमेज असली पाहिजे, त्या कार्यकर्त्यांनी ती मांडणी नीट केली पाहिजे. आपल्या नेत्याकडे, आपल्या मंत्र्याकडे, आपल्या सरकारकडे ती मांडणी जर व्यवस्थितशीर झाली तर नगरसेवकाची गरज नाही. एवढे कामं झाले, त्याच्यात महानगरपालिकेचा एक रुपया पण नाही घेतला आम्ही. आम्ही सगळे शासकीय फंड घेतले, आमदाराचा आमदार निधी घेतला. आणि आता पुढच्या काळात जर कर्मधर्म सहयोगाने या गावकऱ्यांनी जर आपल्या गावचा नगरसेवक केला तर तुम्हाला सांगतो महानगरपालिकेचे फंड सुद्धा कोटी रुपयाचे या ठिकाणी तुम्ही सगळे पत्रकार पाहताय. आम्ही प्रत्येक चौकामध्ये या ठिकाणी सगळे सुशोभीकरण असेल, रस्ते असेल, ड्रेनेज असेल, या वार्डाला आम्हाला गुलमंडीला लाजवेल असा आमचा हा वार्ड या ठिकाणी आम्हाला करायचा आहे. कारण ती खुणगाठ आमच्या गावातील 18 पगड जातीच्या तरुणांनी या ठिकाणी मांडलेली आहे आणि ते खंबीरतेने माझ्या पाठीमागे या ठिकाणी उभे, सावे साहेबांच्या पाठीमागे उभे. त्यामुळे नगरसेवक हा विषयच नाही. नगरसेवक आजच गुलाल टाकला आमच्या इकडनं कोणला एखाद्याला, तो आज निवडून आल्यात जमा आहे.
राणा, 30 वर्षापासून एक कॉलनीमध्ये तुम्ही ऐन वेळेवरती उद्घाटन ते करून घेतलं आणि त्यासाठी पण निधी साहेब आपण मंजूर करून घेतला, काय सांगू त्याविषयी?
हे बघा, आता अनेक कॉलन्यामध्ये आमच्याकडे राजेंद्रनगर असेल, माणिकनगर असेल, आनंद गाडे नगर असेल, जुनं नारेगाव असेल, आमच्या तिकडचे त्या 9 गल्ल्या असतील, जोशी मंडळ असेल, आमच्या तिकडं कंजारभाट समाजाची, बल्लोच समाजाची एक गल्ली, तिकडचे उद्घाटन असतील, ते टप्प्याटप्प्याने पुढच्या काळातही आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. कारण तुमच्या देखत आज साहेबांनी शब्द दिला, पुन्हा 1.5-2 कोटी रुपये देतो, एकही काम या 3 महिन्यात मी बाकी ठेवत नाही. साहेबही एवढं प्रेम आमच्या नारेगाववरती करतात.